आरक्षनाणे जरी हुलकावणी दिली असली तरी गोरगरिबांची सेवा करणे कधीच सोडणार नाही. येणाऱ्या काळात शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात भरीव कामगिरी करणार भास्कर दिसले, सामाजिक कार्यकर्ते. कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागातील पावसामध्ये काही रस्ते आणि पुलांची दुरावस्था तर काही रस्त्यावरील पूल देखील निकामी झाले आहेत. यामध्ये कशेळे खांडज रस्त्यावरील किकवी चिल्हार नदीवरील पूल तसेच धोत्रे येथील पुलावर मोठमोठे खड्डे पडले असल्याने पुलावरील सळ्या दिसू लागल्या आहेत. पुलाची रेलिंग तुटलेले आहेत. त्यामुळे नागरिक व वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. व एकीकडे पावसाने घेतलेले उसंती व दुसरीकडे होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक कशेळे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पडलेले आदिवासी आरक्षण अशी स्थिती असताना कोणत्याही स्वार्थ न ठेवता शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते तथा सामाजिक कार्यकर्ते भास्कर दिसले यांनी स्वखर्चाने सिमेंट कॉन्क्रीटच्या माध्यमातून हे खड्डे भरण्याच्या कामाला सुरुवात केल्याने आता नागरिक व वाहन चालकांचा खड्डेमुक्त प्रवास होणार असल्याचे भास्कर दिसले यांच्या सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे काम नागरिक व वाहन चालकांकडून त्यांचे आभार व्यक्त केले जात आहेत.